खेम धरणामध्ये एक मुलगा बुडाला. दापोली तालुक्यातील सातांबा गावातील चार मुले दापोली येथे गेली होती आणि घरी न येता ते परस्पर खेम येथील धरणावरती गेले होते. तेथे आंघोळ करण्यासाठी धरणात उतरले असता यामधील कल्पेश बटावळे हा एकोणीस वर्षाचा मुलगा पाण्यात बुडाला आहे. इतर मुले सुखरूप आहेत. पोलीस यंत्रणा घटनास्थळी पोहोचली आहे आणि शोधकार्य करत असल्याची माहिती दापोलीच्या तहसीलदार अर्चना बोंबे यांनी दिली आहे.